भोईर साहेब या सर्वांचं आम्ही मनापासून अधिक स्वागत करतो. ओहो, फुल टॉस चेंडू लॉफ्ट केलाय का कॉर्नरच्या डोक्यावरून निघून जाईल मॅक्सिमम साठी. अतुल भोईरच्या बॅट मधून येईल धमाका. ड्राईव्ह केलाय, अप्रतिम ड्राईव्ह आहे, नॉक करून आवाज आलाय आणि 1 सेकंड बाउन्सला चेंडू निघून जातोय. पहा, पूर्णपणे नजर पहा, I coordination त्याचं बघा, ज्या पद्धतीने चेंडूच्या खोलपर्यंत गेला, ड्राईव्ह केला आणि टीमच्या टोटलमध्ये 15 धावा. लेफ्ट केला जातोय, खेळाडू आहे डीप स्क्वेअर लेगला, त्याच्या डोक्यावरून निघून जाईल. अप्रतिम अतुल भोईरच्या बॅटमधून येतोय. आतमध्ये गेला, उभा राहिला, पुढचा पाय अगदी फ्रंटला आणि तदनंतर बॅटच्या रडारमध्ये होता, थोडासा शरीरापासून बाहेर होता. स्विच हिटचा प्रयत्न बाहेर काढला, यशस्वी देखील राहिला, पूर्णपणे बाजू खालू आहे थर्ड मॅनची आणि तिथे चेंडू गाठतोय, चौकार येत आहेत 4 धावा. हलक्या हातानं फक्त पुश केला, एक सिंगल धाव, दुसऱ्या धावेची मानसिकता आहे, मात्र मिस फिल्डिंग झाली आहे. फुल टॉस चेंडू त्याच्यासाठी दिल स्कूप खेळून काढला, बॅटवर चांगल्या पद्धतीने आला जरूर. What a drive, what a drive, कलात्मक अप्रतिम फटका खेळून काढलाय. या ड्राईव्हच्या माध्यमातून डीप एक्स्ट्रा कव्हरला येतील 4 चौकार.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली हाताला.
हलक्या हातानं पुन्हा 2 धावेसाठी कॉल दिला, पहिली धाव वेगानं कंप्लीट केली, मिड विकेट म्हणून खेळाडू येते, चेंडू गॅदर केला. ओ हो हो, what efforts, धावत येत नाहीयेत पूर्ण क्रॉस मध्ये. आणि अशा वेळी यॉर्कर चेंडू टाकला, आता अतुल भोईर सोडेल का? नाही, खोदून काढला, डिपला उचलून फेकला, सीमा पार, येईल षटकार.
फटका होता जे सध्या आपण पाहिले तर सोशल मीडियावरती ज्या फटक्यांची क्रेज आहे ना, त्याच पद्धतीने हा फटका होता. मान दिला, सन्मान दिला. अतुल भोईर हुशार आहे, चालाक आहे, चतुर आहे, तो चित्यासारखा धावतो देखील, तो हुशार आहे.
स्ट्राईक एंडला पहिला बॉल, पल्लू स्कूप. ओहो, एक वेगळाच फटका पेश केलाय. सध्या बॅट सुद्धा चर्चेमध्ये राहील जे फटके तो मारतोय हर्षदजी, कारण एखादा बॅटर जेव्हा आगले वेगळ्या क्रिकेट खेळ किंवा मॅच हाय व्होल्टेज होत नाही. आलाय बॅटच्या स्लॉट मध्ये, रडार मध्ये, पिकअप शॉट, काऊ कॉर्नर रिजन मध्ये बॉल सीमा पार, आदर्श षटकार. रखो, उसी अंदाज में वापस लौटेंगे, धमाका होगा. सन्मान दिलाय बॉलला, डिफेन्स मोड मध्ये केलाय. अतुलच्या डोक्यामध्ये सध्या थोडा माइंडसेट. अतुल खेळतो 16वर, स्वीप केलं या बॉलला, पॅडल स्वीप, दिशा परफेक्ट निवडली, टायमिंग प्रॉपर, टॅलेंट. फटके tennis, it's very rare cricket. त्या पद्धतीने त्याने फटका मारलाय लेदर स्टाईल मध्ये, फक्त दिशा दिली बॉलला पॅडल स्वीपने आणि हा बॉल स्क्वेअर लेग बाउंड्रीच्या बाहेर. सबकी निगाह है. पल्लू स्कूप फेवरेट फटका, आवडता फटका आहे त्याचा, तो सोडणार नाही. जेव्हा फटकेबाजी अतुल भोईर याची पाहण्यासारखी आहे. बार बार देखो, हजार बार देखो. हा बघा, ज्या पद्धतीने स्टंपच्या बाहेर तो येतो परफेक्ट अंदाजाने. मला वाटतं की अनंता गोलंदाज पुन्हा एकदा दिशा दिली आणि चौकाराची भाषा तर बोलतोय, फक्त बाउंड्रीज त्याच्या बॅटमधून येत आहेत. हा देखील बॉल थर्ड मॅन बाउंड्रीच्या बाहेर, अजून एक चौकार.
बढ़ाना है. हाँ, मिड ऑन के ऊपर से खेला गया, यही काम करना होगा. शाम का समय है, कहते हैं ना शहर का.